Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी bottle. Republican party of India Gavai गट यांच्या वतीनं अकोले येथील आशीर्वाद मंगल कार्यालय या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुधाकर जिरहम हे होते. येत्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गट हा गेल्या अनेक वर्षांपासून महाविकास आघाडी सोबत आहे. यावेळी अमरावती येथील लोकसभेची जागा ही डॉक्टर राजेंद्र गवई यांना महाविकास आघाडीकडनं सोडावी, अन्यथा आम्ही स्वबळावरती निवडणूक लढू, असा ठराव बैठकीमध्ये घेण्यात आला. याप्रसंगी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुरेश देठे तसेच उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष राजेंद्र घायवट, अहमदनगर जिल्हा शहर अध्यक्ष सुशांत मस्के, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस किशोर वाघमारे, संगमनेर तालुका अध्यक्ष बाळासाहेब मोकळ, ॲडव्होकेट पूजा सोनवणे तसेच अकोले तालुका अध्यक्ष रामनाथ पवार यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय. तालुक्यामधनं शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
लोकसभा निवडणुकांचे जे काही वातावरण निर्माण झालं आहे, त्याच्या अनुषंगाने गेल्या पंचवीस तीस वर्षापासून रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस सन्माननीय डॉक्टर राजेंद्रजी गवई साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आम्ही अकोल्यामध्ये अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुधाकरजी रोहम साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आहे. यावेळेस मी असं ऐकतो आहे, संविधान बचाव देश बचाव हा जो नारा इतर पक्षांनी जो लावून धरला आहे, त्यांना जर तो अस्तित्वात आणायचा असेल तर त्यांनी छोट्या मोठ्या पक्षांना सोबत घेऊन ही जी लोकसभा आहे, या लो लोकसभेत त्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे, ही आमची संकल्पना आहे. आमचे पक्षाचे राष्ट्रीय नेते गवई साहेबांचा हाच संदेश आहे का महायुती आघाडीबरोबर आम्हाला जर एक अमरावतीची जागा आणि शिर्डी लोकसभेमध्ये आत्तापर्यंत जे काही इतर उमेदवार जसे निवडून दिलेत, खासदार निवडून दिलेत, त्याच पद्धतीने यावर्षी या पंचवार्षिकमध्ये बौद्ध समाजाचा उमेदवार द्यावा, ही संकल्पना आम्ही सर्वजण डोक्यात ठेवून शिर्डीमध्ये देखील आमच्या पक्षाचे आदरणीय ज्येष्ठ नेते सुधाकरजी रोहम साहेबांचाही विचार करावा असा एक गवई साहेबांच्या आणि आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये एक ठरावच झाला असा माझ्यासारख्याला वाटतं आहे. त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी आचारसंहितेच्या नियम नियमाचं पालन करून एक छोटेसे आम्ही अहमदनगर जिल्ह्यातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची एक समविचार बैठक आज अकोले या ठिकाणी पार पडली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्यासोबत उत्तर महाराष्ट्राचे सरचिटणीस सन्माननीय किशोरजी वाघमारे साहेब, अहमदनगर जिल्ह्याचे शहरा शहराध्यक्ष सन्माननीय सुशांतजी मस्के साहेब, त्यांच्यासोबत आप आपले सर्वच अकोले आणि नगर संगमनेर आणि नगर जिल्ह्यातील सर्व पा तालुका लेवलवरचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. आजच्या खऱ्या आजच्या बैठकीचं खरं आयोजक नियोजक आमच्या पक्षाचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष सन्माननीय राजेंद्रजी घायवट साहेब यांच्या नेतृत्वाखाली आजची ही बैठक या ठिकाणी पार पडली. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी मी सांगेन का अमरावतीमध्ये गवई साहेबांना उमेदवारी द्यावी महाविकास आघाडीने आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघात दोन दोन उमेदवार, त्यातून प्रामुख्याने सुधाकरजी रोहम साहेबांचा विचार व्हावा अशी आमच्या सर्वांच्या वतीने एक ठरावाची एक भूमिका असेल एवढंच या ठिकाणी सांगतो.
संपर्क प्रमुख, शिर्डी लोकसभा मतदारसंघ, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. आज अकोले येथे आमच्या पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीमध्ये ही बैठक जिल्हा अध्यक्ष आदरणीय सुधाकररावजी रोहम साहेब, त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष स सुरेशरावजी देठे साहेब, उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष राजेंद्रजी घायवट, त्याचप्रमाणे या तालुक्याचे नवनिर्वाचित अध्यक्ष रामनाथ पवार साहेब, संगमनेर तालुका अध्यक्ष बाळासाहेब मोकळ व सर्व प प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत आम या ठिकाणी महत्त्वपूर्ण निर्णय झाला. आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांची महाविकास आघाडी समवेत बैठक सुरू आहे मुंबई येथे आणि येत्या दोन दिवसामध्ये त्यांचा आदेश प्राप्त होणार आहे. प त्यांनी महाविकास आघाडीने सन्मानपूर्वक वागणूक दिल्यास आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व छत्तीस जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं काम करू, कारण संविधान वाचवायचं आहे, संविधान धोक्यात आहे आणि संविधान वाचवण्यासाठी रिपब्लिकन गवई पक्ष गेली वीस वर्ष काँग्रेस महाविकास आघाडी सांगते ना, या पंचवार्षिकला सुद्धा आम्ही काँग्रेस महाविकास आघाडी स समवेत आहोत. आमच्या ने आमचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांना अमरावती सन्मानपूर्वक वागणूक दिल्यास, त्यांना उमेदवारी दिल्यास आम्ही महाविकास आघाडी संगती राहू, अन्यथा महाराष्ट्र राज्यामध्ये सोलापूर येथे झालेल्या बैठकीनुसार गवई साहेबांच्या आदेशानुसार सर्व जिल्ह्यामध्ये पंचवीस एक जागा लोकसभेच्या उभ्या केल्या जातील अशी या ठिकाणी मी रिपब्लिकन गवई पक्षाच्या वतीनं ग्वाही देतो. आणि आमच्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं शिर्डी लोकसभेचा संपर्क प्रमुख आणि प्रभारी या नात्याने या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आमच्याकडे भक्कम असे उमेदवार आहेत. पक्षाचे विद्यमान जिल्हाध्यक्ष आदरणीय सुधाकररावजी रोहम साहेब, सुधाकरराव रोहम साहेब हे या जिल्ह्याला परिचित आहेत, कारण त्यांचे वडील आमदार होते, त्यांचं पी जे रोहम या या जिल्ह्याचे आमदार आहेत प्रथम, आणि बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे शिल्पकार हे रोहम कुटुंबियामध्ये एकोणीसशे छत्तीस या सालामध्ये एकवीस दिवस या कुटुंबात राहून गेले. रोहम कुटुंबियांना वारसा आहे.
की या ठिकाणी जर महाविकास आघाडीने येथील असणाऱ्या प्रस्थापित काँग्रेस पक्षाच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि शिवसेना पक्षाच्या जे प्रमुख घटक आहेत यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर आमचे नेते राजेंद्र गवई साहेब यांना सन्मानपूर्वक वागणूक न देता जर उमेदवारी नाही दिली तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये शिर्डी लोकसभा ही ही हा निर्णय अतिशय निर्णय असेल आणि त्यासाठी आमच्याकडे सुधाकररावजी रोम साहेब हे भक्कम असे सक्षम असे उमेदवार आहे, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. जय भीम, जय बुद्ध.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई पक्षाची अकोला शाखा या ठिकाणी मीटिंग होती. खरं तर आता लोकशाहीनुसार खासदारकीचं इलेक्शन लागलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या तालुक्यातून कोणाला उमेदवारी, कोणाला मदत करायची आणि कोणाबरोबर जायचं, आमचे जिल्हा अध्यक्ष माननीय सुधाकरजी रोम साहेब देखील हजर आहेत. तसेच महाराष्ट्राचे सरचिटणीस किशोरजी वाघमारे, महाराष्ट्राचे उत्तरनगर जिल्हा उत्तरनगर अध्यक्ष सुरजी देठे, तसेच आमचे तालुका प्रमुख रामनाथ पवार, तसेच उर्वरित सर्वच कार्यकर्ते हे सर्व उपस्थित होते. आणि एक मताने निर्णय झाला की आता गवई साहेब बोलले, आम्हाला आदेश आला आहे का माझी युतीबरोबर चर्चा चालू आहे, आपल्याला जर सन्मानाची वागणूक दिली, आपल्याला जर जागा त्यांनी दिली तर आपण त्यांच्यासोबत राहू, अन्यथा आपल्याला स्वबळावर इलेक्शन लढायचे. आम्ही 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 पण जर पडलो समोरच्याला पण पाडू, हे त्यांनी डायरेक्ट स्पष्ट बोलून दाखवलं. म्हणून आम्ही आमच्या नेत्याच्या आद आदेशाची वाट पाहत आहोत. या अनुषंगाने मी आमची मिटिंग झाली, अजून आमचा कुठलाही निर्णय झाला नाही, परंतु कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन त्यांना सर्वांना सूचना दिल्या की आपल्याला पक्षाचा आदेश आला की आपण कामाला लागणार आहोत आणि जसा आदेश येईल तशा पद्धतीने मित्र पक्षाबरोबर काम करायचं का सो बळावर काम करायचं हे आम्ही आदेशानं आदेशाची वाट पाहत आहोत, त्यानंतर ठरवणार.
आज अकोला ता अकोला तालुक्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी यांची बैठक झाली. महाविकास आघाडीने जर आम्हाला मानसन्मानाची जागा दिली नाही तर त्यांना येणाऱ्या लोकसभेमध्ये त्यांची जागा आम्ही नक्कीच दाखवून देऊ. आम्ही सर्वच कार्यकर्ते डॉक्टर राजेंद्रजी गवई साहेब यांच्या आदेशाची वाट पाहत आहोत. त्याच अनुषंगाची आज मिटिंग होती. आज मिटिंगमध्ये ठरलं, जोपर्यंत गवई साहेब काय आदेश करणार नाही तोपर्यंत आम्ही शांतच राहणार. आमची वेट आणि वॉचची भूमिका आहे.
अकोले तालुक्यामध्ये Republican party of India Akole शाखा या वतीने एक निवडणूक आढावा बैठक इथे लावलेली होती. कार्यकर्त्यांचं मनोगत आणि पक्षाचे आदेश या बाबतीत आम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा करायची होती आणि म्हणून आज अकोल्यामध्ये ही बैठक आम्ही लावलेली होती. अद्याप पक्षाचे धोरण किंवा पक्षाचं आज अद्यापर्यंत काही ठरलेलं नाही. कारण एवढंच आहे का स्वतः गवई साहेब आमच्या पक्षाचे अध्यक्ष महाविकास आग विकास महाविकास आघाडीबरोबर चर्चा करत आहे. त्यांची चर्चा येथे चाललेली आहे. बहुतेक चर्चा समाधानकारक होत आहे. पण गवई साहेबांचं म्हणणं आहे, जोपर्यंत आपल्याला कोणी शब्द देत नाही किंवा आपण कुठे फिक्स होत नाही तोपर्यंत आपण कुठं डिक्लेअर करणं, जाहीर करणं हे योग्य नाही. आणि म्हणून आज आम्ही देखील कुठलंच ग गवई साहेबांचं हे जाहीर तिकीट मिळालं असं जाहीर करत नाही, कारण अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही. पण एक मात्र खरं, गवई साहेब म्हणले जर काही मिळालं नाही, जर आपल्याला कोणी मान सन्मानाने घेतलं नाही किंवा आपल्याला मान सन्मान दिला नाही तर मात्र मग आम्हाला विचार करावा लागेल. आणि तो विचार असा राहील का मग स्वबळावर लढायचं का कसं करायचं हे त्यावेळचा निर्णय झालेला राहील. अद्याप निर्णय कुठलाच नाही. पण एवढं आहे का आम्ही महाविकास आघाडीबरोबर काम क करत होतो, पूर्वी करत होतो, काँग्रेस पक्षाबरोबर काम करत होतो, आताही करत आहे. पण आतापर्यंत कुठल्याही पक्षाने आघाडीतले शब्द न दिल्यामुळं गवई साहेबांनी थांबलं, थांबा आणि वाट पहा म्हणून आज आम्ही थांबलो. आज कुठलाही निर्णय आम्ही घेत नाही.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.